मंत्री संजय शिरसाट यांचे येवल्यात शिवसेनेकडून स्वागत येवलेकरने दिली मंत्री शिरसाट यांना एकनाथ शिंदे यांचे चित्र असलेली पतंग भेट राज्याचे समाज कल्याण आणि न्यायमंत्री संजय शिरसाट हे येवला दौऱ्यावर आलेले असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकी येथे त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले यावेळी मंत्री शिरसाट यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले दरम्यान मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर शिवसेने पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चित्र असलेली पतंग मंत्री शिरसाट यांना भेट दिली <laughs> बोलले की भावनेचे भरत बोलले त्याच्यात त्याला असं बोलायला नको परंतु आम्ही त्याचे निश्चित अजित पवार पण बोलले ना अजित पवार एखाद्या भावनेच्या भरामध्ये एखादा बोललं तर त्याची ते चूक आम्ही त्यांच्या लक्षात आणून देतोय आणि त्याला एवढं गांभीर्य घ्यायची गरज सर सोशल मीडियावर हिते झेंडे नावाच्या व्यक्तीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना धमकी दिली शिवगाळ केली ते पहिली तो आरोपी ताब्यात नाहीये काय सांग मनोरुग्ण असलेला असा एखादा व्यक्ती जर बोललो तर त्याचं एवढं सिरियस घ्यायचं नसतं पोलीस त्यांचा तपास करतायत आणि तातडीने तो ताब्यातही येईल म्हणून त्याची इतकी मोठी काही बातमी होण्याचं कारण नाही अशा मनोरुग्ण या महाराष्ट्रामध्ये अनेक जण आहेत भारतामध्ये एच एम पी व्हीचा व्हायरसचा पहिला रुग्ण आढळून आलाय आहे बंगळुरूमध्ये आठ महिन्याच्या बाळाची चाचणी पॉझिटिव्ह आली महाराष्ट्र सरकारच्या वतीने काय खबरदारी घेतली ना महाराष्ट्र शासन यासाठी संपूर्ण दवाखान्यामध्ये आता सध्याला या सर्व गोष्टीची दखल घेऊन पुन्हा एखादा सारखा व्हायरस आपल्या महाराष्ट्रात येऊ नये याची पुरेपूर काळजी घेत सर्वांना अलर्ट राहण्याच्या सूचना आरोग्य मंत्र्यांनी दिलेल्या आहेत त्या संदर्भात त्यांनी बैठक आयोजित केलेली आहे म्हणून आपल्याकडे तो व्हायरस येण्यापूर्वी त्याच्यावर असलेल्या उपाययोजना ज्या ज्या असतील त्या करण्याचा प्रयत्न आपल्या सरकारकडून केले जातो सर नाशिक जिल्हा कंटिन्यू आ... करावं हो। कारण अनेकांनी बीजेपी ने असेल किंवा राष्ट्रवादीने असेल दावे केलेले की मालकमंत्री पद तुमची काय पुढे नाशिकचा पालकमंत्री कोण असावं रायगडचं कोण असावं ठाण्याचं कोण असावं या सगळ्या पालकमंत्र्याचा जो, जो काही वाद आहे तो वाद मुळामध्ये मध्ये कार्यकर्त्यांनी केलेली ती मागणी आहे म्हणून आज कदाचित आज किंवा मॅक्झिमम उद्यापर्यंत मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री एकत्र बसतील आणि कोण पालकमंत्री नेमायचा जो त्यांचा अधिकार आहे त्यानुसार ते पालकमंत्र्यांची नियुक्ती पण येतात येत्या दोन दिवसात दोन जाईल त्याबद्दल काल पण नाशिकला पुण्यामध्ये मोर्चे झाले आणि आज सुरेश देश अनेक आरोप करताय काय वाटत तुम्हाला संतोष देशमुखांच्या प्रकरणामध्ये पोलिसाचा अत्यंत वेगाने चौकशी चालू आहे तपास चालू आहे अनेक आरोपीला पकडलेला आहे त्याच्यामध्ये काही वेळाला तर काही पोलिसांचा सुद्धा त्याचा समावेश असल्याचं दिसून आलेलं आहे म्हणून या, या प्रकरणाला अत्यंत गांभीर्याने मुख्यमंत्र्यांनी साहेबांनी घेतलेला आहे आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की यामध्ये जो कोणी दोषी आढळेल मग तो कोणता राजकीय पक्षाशी संबंधित असो किंवा नसो त्या सर्वांवर कारवाई केली जाईल आणि ते जे आरोपी आहेत त्यांना कशी फाशी होईल यासाठी सरकारने आपल्या पद्धतीने पावलं उचललेली आहे